मुंबई खरं म्हणजे आर्थिक आपलं हा हब आहे आणि म्हणून या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व सोयी सुविधा आहेत.
सर, हिंदी में.
मुंबईमध्ये जगभरातले लोक येतात आणि म्हणून मुंबईमध्ये टेस्लाने सुरुवात केलेली आहे.
अरे नीचे जाने नहीं दे रहे ना. सर, सर, हिंदी में जानना चाहेंगे.
हे विरोधकांना हे उत्तर आहे, विरोधकांना हे उत्तर आहे.
ए भाई, मेरा हाथ हाथ थोड़ा सा बूम आगे जाने दो.
टेस्लाने केलेलं बाहेर जाऊ इच्छित नाही. महाराष्ट्रामध्ये एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, स्किल्ड मॅनपॉवर आहे, त्याचबरोबर चांगली कनेक्टिव्हिटी आहे, सुविधा चांगल्या आहेत. त्यामुळे देशामधली एफ डी आय गुंतवणुकीच्या सर्वात जास्त गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये येते आहे. त्यामुळे महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालेला आहे. आज दावोसमध्ये देखील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून गेले, मी मुख्यमंत्री म्हणून दावोसला गेलो ज्यावेळेस, आणि या त्यावेळेस पंधरा लाख कोटी आत्ता, त्यावेळेस सात आठ लाख कोटी तेव्हा, अशा प्रकारचे तेवीस लाख कोटीचं परदेशी गुंतवणूक महाराष्ट्रात आलेली आहे. त्यामुळे आता विरोधकांना आणि ईव्ही पॉलिसी या महाराष्ट्रामध्ये आपण आणली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये <clears throat> मोठे उद्योग येत आहेत.
सर, हिंदी में, सर, हिंदी में जानना चाहेंगे. सर, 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 हिंदी. ये ही वायर कोणाची आहे? जाऊ जाऊ राहू दे पुढं, राहू दे पुढं.
और
कव्हर करतोय ना याला घे काय याला घे.
एफ डी I है
वैभव, वैभव, थोडा मोबाईल खाली घे, मोबाईल खाली घे.
माझ्याकडे ऑडिओ नाहीये मित्रा.
में सबसे ज्यादा हो रहा है. महाराष्ट्र में इंफ्रास्ट्रक्चर
त्याचा तर विचार कर, मला ऑडिओ नाहीये.
अरे वैभव, अरे
स्किल्ड मैन पावर है,
मी अँबियन्स कव्हर करतोय मित्रा.
अरे
बड़े पैमाने पर जो उद्योजक है महाराष्ट्र कर रहे हैं.
अरे ह्याचा विचार कर, तू बोलतोय बरोबर, पण काहीच व्हिज्युअल येत नाही आता.
ये महाराष्ट्र इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट बन चुका है और इसीलिए जो अभी महाराष्ट्र में विकास तेजी से हो रहा है, ये टेस्ला कंपनी यहाँ आने से.
थोडं मोबाईल खाली घे ना.
एक्सपिरियन्स कैसा रहा?
माईक दे, माईक दे, माईक.